पोळ्या पण तयार आहे आपल्या. हे बघा किती मऊ अशा पोळ्या तयार झाल्या आहे पुरणाच्या. मी पुरणाच्या पोळ्या बनवणार आहे, त्यासाठी मी इथं डाळ शिजवून घेतली. कुकरमध्ये पाणी घालून याच्या मी 7 शिट्ट्या करून घेतल्या आहे. आता डाळ पण आपली मस्त शिजली आहे, हे बघा. आणि डाळीचं पाणी मी एका पातेल्यामध्ये काढून घेतलं. हे मी साराला वापरणार आहे. हे पाणी फेकून द्यायचं नाही, याने सार खूप टेस्टी बनतो. हे बघा, आता डाळीमध्ये मी पाव किलो गूळ बारीक करून टाकला आहे. पाव किलो डाळ आणि पाव किलो गूळ समप्रमाणात मी गूळ मिक्स करून घेतला आहे डाळीमध्ये आणि गॅसवर ठेवला आहे. पहिल्यांदा गॅस आपल्याला थोडासा फास्ट ठेवायचा आहे 5 मिनिटासाठी आणि मिक्स करत राहायचं आहे. खाली लागून द्यायचं नाही कढईला, नाहीतर करपून जाईल. हे बघा, डाळीला असं पाणी सुटलं आहे, म्हणजे गुळाचं पाणी झालं आहे. जोपर्यंत हे पाणी पूर्ण सुकत नाही तोपर्यंत आपल्याला गॅसवरच त्याला मिक्स करत राहायचं आहे, कमी गॅस करून. तर बघा, 10 मिनिटांनी जरासं घट्ट व्हायला लागला आहे आपली डाळ आणि गूळ. आता इथं मी डाळीमध्ये विलायची टाकून घेत आहे. विलायचीची पावडर केली होती, ती मिक्स करून घेते. बघा, आपलं पुरण घट्ट झालं आहे. आता मी गॅस बंद करते आणि याला वाटून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, इथं मी एक पातेलं घेतलं आणि त्याच्यावर ही चाळण घेतली आहे. आता यामध्ये आपल्याला पुरण टाकून वाटून घ्यायचं आहे. हे बघा, ही आपली डाळ. तुमच्याकडे पुरण चाळायची चाळण असेल तर तुम्ही त्यानेही करू शकता. आपल्याला असं हे करत आपल्याला ही डाळ आता वाटून घ्यायची आहे. हे बघा, असं आपलं पुरण वाटून झालं आहे. आता अशाच प्रमाणे मी सगळं पुरण वाटून घेते. अगदी बारीक पुरण झालं आहे. इथं सगळं पुरण वाटून झालं आहे आपलं मस्तपैकी. पुरणाची पोळी मस्त, पोळ्या पण तयार आहे आपल्या. हे बघा किती मऊ अशा पोळ्या तयार झाल्या आहे पुरणाच्या.